ये रे. काय करते तायडे तू?
काय नाही, बसले. ही कोण?
बॅग ठेवतो. बायको आहे माझी, लग्न करून आणलंय मी तिला.
शेडबीड हल्ला का तुझं? लग्न करून आणलं म्हणजे?
अरे ऐकून तर घ्या आधी तू. ऐकायचे ऐकायचे थांबाय चालू केलं तू तर.
काय ऐकून घ्यायचं? बोल, काय ऐकू तुझं?
म्हणून तर तो या काढायला मला माहिती घरचे ऐकणार नाही तर. माझं प्रेम होतं आम्हाला, ते लग्न केलं मी आता.
तुम्हाला घरच्यांना सांगताच नाही आलं का? लग्न केलं मग काय घरच्यांनी ऐकलं नसतं का तुमचं?
कसं ऐकते?
का बरं कसं ऐकत नाही? सांगायचं नाही काय नाही, घरचे काय निर्णय घेणार आहे स्वतःच ठरवायचं आधी.
माहित असतंय सगळं, कोण किती कुठपर्यंत ऐकणार आहे आपलं.
अरे काय माहित असतं संदीप, थोडं तरी डोकं लावायचं, कल्पना तर द्यायची असं काय करणार आहे म्हणून.
तू तू माझ्या बाजूने आहे का नाही तेवढं सांग मला, म्हणून तर तुझ्याकडे आलेलो आहे मी.
माझ्याकडे पर्याय आहे का तुझ्या बाजूने येण्याच्या पलीकडं?
मग
घरचे तुला हाकलत्यान बाहेर अन बसा बोंबलत मग.
नुसतं काय ना काय बोलत राहते तू पण अशी. तुझ्यासाठी आलो मी इथपर्यंत.
तिच्या घरी नाही ना माहिती, मग तू पळूनच आली का डायरेक्ट?
हा.
लग्न पण केलं आम्ही मंदिरात जाऊन.
खरं नाही आता.
हा.
बरं झालं, चांगला उद्योग केला, लग्न केलं, पळून आले, मोठा उपकार केला माझ्यावरती. आता आले तर पुढं काय?
किती दिवस झाला माझ्या लग्नासाठी पुरी बघा तुम्ही केलं का आतापर्यंत? माझ्याच मनाने केलं शेवट मी.
मग सगळं झालं, आता पुढं काय करायचं?
ती काय करा तू बघ आता, मी कोणा बाकीचे ऐकणार नाही तर तुलाच हँडल करायचं सगळे आता.
लग्न करताना मला विचारलं नाही, आता म्हण तू बघ. अरे काय तू बघ, तुझ्या दाजीला कळालं ना मला बी हाकलं घराच्या बाहेर, इकडं नाही आणि तिकडं नाही.
दाजी दाजी तुझ्या शब्दाच्या बाहेर आहे का त्यांचं तू बघ काय करायचं काय नाही आता.
पण आता पुढं तुम्ही काय ठरवलंय? इथं आलेत पण आता करणार काय उद्योग, जाणार कुठं, घरच्यांना कधी सांगणार?
तू तू सांग सगळ्याला आता. ती दाजीच तू मिटव काय असेल ती. ती दाजी आडवच आहे मला डोक्यात, मला माहिती आहे.
दाजीच आडवं नाही, सगळेच तुम्ही आडव्या खोपडीचे.
आ माझा काय चुकलं आता? मला लग्न करायचं मी केलंय आता, बाकी तुम्ही बघा.
मग काय आता तू पर्यायच नाही सोडला, आता काहीतरी डोकं लावावं लागणार आहे. सांगते मी घरी सांगते मी. चला आता, चला आता दाजी येईन, बसा आता. काय सांगू दाजीला, मला बी कळा ना. अय बॅग घ्या वहिनी साहेब.
हा? अयो. ए, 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 अरे कुठे गेले सगळी?
अहो असे काय आरडता तुम्ही?
अरे आत कोण बाई आहे?
आत काय संदीप आहे त्या का संदीप आलाय?
अरे बाई होती.
मग तिथे त्याची मैत्रीण आहे,
काय झालं दाजी, काय झालं वरडायला?
अरे कोण बाई आणली आतमध्ये आणि आत आणून बसवली डायरेक्ट, घाबरलो ना मी.
संदीपची मैत्रीण आहे ती.
हा
आता घाबरासारखं काय दाजी तवा?
हा आल्यात आपल्या घरी असंच चहा पाण्याला.
अरे पण डायरेक्ट आतमध्ये येऊन बसली, मी म्हणलो कोण येईन कोण नाही, मला वाटलं काय दागिने फिगिने चोरायला आली काय.
ती दिसती का हो? किती भोळी दिसती बिचारी, किती चांगली आहे, हाय का नाही?
आणि ह्याची मैत्रीण तुला पोरं नाही भेटतोय मित्र करायला, मैत्रिणी करायला लागला तू आता.
अहो काय पांचटपणा करता तुम्ही.
ते अहो, दाजी काय चेष्टा करतात. तू हाय ते काय नाही ते सांग बरं एकदा त्यांना.
काय आहे ते नाही म्हणजे
ते सांगा तुम्हाला.
काय?
ते त्याला ती आवडते, तिला तो आवडतो, म्हणून ते आताच लग्न करून आले.
काय?
त्याला ती आवडती आणि तिला तो आवडतो.
हा.
म्हणून मग.
लग्न करून आले?
हा.
अरे हे काय कुठं ना केला यांनी?
अहो मग आता काय करणार, नाही घरचे ऐकणार, त्यांना वाटलं मग त्यांनी केलं लग्न.
अरे पण ते पोरगी आली तुझ्या घरी जायचं ना, माझ्या घरी कशाला आला?
अहो तो म्हणला घरचे ऐकायचे नाही, मग आपण समजून सांगू. तुमचं घरचे ऐकतात ना माझे सगळे, तुमचा किती मान ठेवतात.
हा. अरे पण हे काय लॉज बीज आहे काय?
अहो दाजी, तुम्ही थोडाफार विचार करा राव आमचा.
अहो अहो तुम्ही कसं काही बोलताय?
काय?
तो त्यांनी किती मान दिलाय तुम्हाला, घरचे दाजीचा शब्द पाडत नाही म्हणून ते तुमच्याकडे आलाय, म्हणजे तुम्ही सांगितलं तर.
दाजी नुसतं कुचकं बोललं आणि बोलतोय.
मान नाही दिली त्यांनी, बरोबर दाजीला असा लटकून दिलाय मधी.
अहो असं काय बोलताय, घ्या की माझ्या भावाची बाजू थोडं तर घरच्यांना सांगा, तिच्या बी माझ्या बी वाटलंच तर दोन ठोके खा,
हा, तुझा बाप माझ्या लग्नाला हो म्हणत नव्हता तर ह्याच्या कधी म्हणायचं हो?
पण म्हणले ना कसे तरी.
अरे पण काय ही कोण हाय, कोण कुठली कोणाची?
अहो काय, माझी मैत्रीण आहे, आम्ही लग्न केलं एवढंच आहे बस, बाकी काय करा तुम्हाला त्याचं.
किती भोळी दिसते, किती चांगल्या घरातली वाटते बिचारी. तिच्या घरच्यांनी दोन ठोके आणि याच्या घरच्यांनी दोन ठोके टाकले तर खाऊन घ्यायचे, आपलाच मेहुणा आहे, कुठं गावातल्यांचा आहे, एकुलता एक आहे शिवाय.
हा हा हा, मग तेच करतो बायको ह्याची ना, आम्ही खातो ठोक.
मेवण्यासाठी करा की एवढं.
अहो दाजी, माझ्यासाठी तेवढं तरी करा. एक तर लग्नासाठी किती पोरी बघत आहे, कवा बघितलं काय माहित माझ्यासाठी पोरी तुम्ही कावा.
अरे पोरगी बघतो पण तू आधी स्वतःच्या पायावर उभा राहा, थोडा मोठा हो, थोडं काम धंद्याला लाग चांगला. अरे बाबा एवढी काय घाई पडली होती तुला?
मी जाऊ का निघून, मला तेवढं सांगावं तुम्ही एकदा.
असं काय कुचक्यावानी बोलता माझ्या भावाला?
एक ते
आणि कुचक्यावानी बोलता काय, जाऊ का निघून काय? ते आणून ठेवली ब्याजन आता म्हणतो जाऊ का?
एवढ्या प्रेमाने तुमच्याकडे आलं तरी तुमच्या असं आडवच बोलत आहे तुम्ही दारा मला.
मग
प्रेमाने ना आला तू, लफड करून आलाय माझ्या घरी.
ओ लफडं काय म्हणता, लग्न केलंय त्यांनी रीतसर, नीट शब्द वापरा तुम्ही.
अहो पण आलोय ना मग.
अहो लग्न म्हणजे आई बापाच्या देवाधर्माच्या साक्षीने असते.
मग देवधर्म होत फक्त आई बाप राहिलेत, मग आपण सांगू ना आई बापांना.
काय सांगू?
तुम्हाला असं कधी दिसलं की कोणाच्या प्रेमासाठी घरच्यांनी आपल्याला संमती दिलेली तेव्हा? नाही दिलेली म्हणून तर केलंय म्हणलं ना मी आता.
अरे आम्ही असली भानगड केलीच नाही कधी.
तुमच्याच्यानी जमली नाही म्हणून केली नाही, नाही ते ती दिसतंय कळतंय तुमच्याकडे बघून.
नाही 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 नाही, मस्त माग होते माझ्या बी पुरी. ते आत्ता झालोय.
ए
दिली ना आम्ही आमच्या पद्धतीने.
नाही नाही, ते ते याला सांग.
मला उगा मागचा ना काढायला लाव तुम्हाला ते आता.
ऐका ना, ए संदीप थांब ना. तुमचं मिटून घ्या, तुमचं साईडला राहू द्या, आधी यांचं बघा. कशाला तुम्ही लय आडग्यात नेताय, एकच भाऊ आहे माझा, लावा की त्याला जीव.
नाही नाही त्यांचाच होऊ दे पुढं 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 पुढं.
अरे पण मी काय त्याचं, आणि ए ए तुझ्या घरी माहिती आहे काय?
नाही माहिती.
अरे वा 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 वा, आला तर तुझा सासरा येईन, नाही तर मी नाही, नाही तर डायरेक्ट पोलीस येते घरात.
अहो मग तुम्ही आहे की मिटवायला, तुम्हाला काय जमाना होय तेव्हा?
मोठे आहेत तुम्ही, तुम्हीच मिटवलं पाहिजे, पुढाकार तुम्हीच घेतला पाहिजे. उलट तुम्ही म्हणले पाहिजे मी मोठा आहे, मी दाजी आहे याचा, मी याच साथ देतो म्हणून.
अगं पण कशाला हे पोलीस बसते ना माझ्या बोखंडी.
अहो पोलीस काय स्ट्रॉंग आहे तुम्ही.
हो पोलीस तर नाही, पण माझे भाऊ आलेत.
अयो
अ,
तुम्ही दाजी
आईला एक नाही दोन दोन भाऊ ये तिला.
वा पुढं, वा पुढं, वा पुढं तुम्ही
तुम्ही थांबा पुढं.
पळून मी आणली का तू?
बोला त्यांच्या बरोबर बोला.
राम राम.
चल घरी चल.
ए जा घरी, तुझं भाऊ आलेत घ्यायला.
मुद्द्याच मुद्द्याच बोला.
आम्हाला फोन करून सांगते मी लग्न केलंय, असं कुठं असतोय? आम्ही काय तू लांबचेत काय?
मग दादा तू ऐकलं असतं का? मी केलं,
सांगून बघितलं का तू?
मला वाटतं नाही ऐकणार. आता केलं मी लग्न, बघा ना नवरा माझा.
जाऊ दे आता, झालं गेलं. जोडा किती चांगला दिसतोय बघा ना दोघांचा.
अहो काय जोडा, आम्हाला लोक जोड्याने हाणते ना, पाहुणे रावळे काय म्हणते?
एकदा तरी विचार करायचा होता नाही भावाचा. तुझं झालं एकट्याच लग्न, पण माझं कोण बघणार आता मला? हा, कोण देईन का पाहुण्यातलं तरी लग्न करून?
तू विचारून बघितलं का आम्हाला? घरी कोणाला म्हणली का?
मला वाटलं तुम्ही नाहीच म्हणते म्हणून नाही विचारलं दादा मी.
स्वार्थी आहे तू, फक्त स्वार्थी, दुसरं काय नाही.
गप तू गप.
अहो तसं नाही आता.
आम्ही लावून देऊ, तू आता घरी चल, लग्न आम्ही परत लावून देऊ.
नाही दादा, केलं मी लग्न, आता मी नाही येत.
काय असेल ते आपण बोलून बसू ना, भांडण्यात काय अर्थ आहे का आता?
तू घरी होणार आहे का नाही सांग.
तुम्ही समजदार वाटता जरा, शाने ते कळतंय की पोरा स्वरांचा खेळ नाहीये.
नाही नाही, मस्त खरंय तुमचं, पण आता काय करता, केलंय त्यांनी लग्न म्हटल्यावर.
तुमची बहीण पळून आणली असती, तुम्हाला कसं वाटलं असतं?
अहो, मी कुठं कौतुक करतोय त्यांचं, तुमच्या आधी मीच बाडबाड करत होतो.
अहो तेच ना, झालं गेलं आता, लग्न झालंय ते खेळ
आपण झालं गेलं ध्यान सोडून आता ते.
तुझं जा, तुझी पोळी भाजली म्हणून तू सांगत होता असा.
थोडी.
जाऊ द्या, मी काय म्हणतोय, मस्त तुम्ही मानताय.
अहो
तुम्ही कोण येतं? तुम्ही कोण येतं?
माझा मेवणा आहे ह्यो.
मेवण्याला थोडस शिकवता येत नाही का? बायकोचं भाऊ म्हणलं काही बी करायचं का त्यांनी?
अहो तेच सांगतोय मी पण.
तुम्ही बरं दारात त्यांना घेता. हा,
मग माझा भाऊ आहे काय वाऱ्यावर सोडून द्यायचा काय त्याला? असं कसं म्हणता? आणि किती चांगलं आहे पोरग, किती काम करतय, करतो तो.
तुमच्या गावात येऊन तो असं केलं जमन का?
आणि
आपलं शान नाही कुठं लोकांच्या माणसाला हे बोलत बसतो.
तुला राहायचंय का? तुला त्यांच्या बरोबर राहायचंय का?
हा.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही राग नका मानून घेऊ मनात.
आपल्याला बहीणच नव्हती असं समजून जाऊ.
ह्या बघा, तुम्हीच मला सांगा, ह्यो एक तर राखाडलेला, याला पोरगी भेटत नव्हती, पोरगी भेटली आता.
बरं आमच्याच घरावर हे केलं तुम्ही
आपण काय वाईट आहे तवा, सगळे काय आमच्याकडे काय कमी आहे तवा?
तर तुझं आजीचं घर दाखवतो, तुझं कुठं आहे?
दाजी.
माझ्या घरी पण चांगलंच आहे ना, तुम्हाला नेत काय तुम्हाला माहित नाही असं थोडंच तवा.
बरं चल, लय नको हट्ट धरू, आम्ही डबल लग्न लावून देऊ तुझं. अजून कोणाला माहित पण नाही. आपण रीतशीर लग्न करू बैठक मांडून ना.
नाही लावून
तुझ्या घरी
आम्हाला पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागते. म्हणजे याचं का आमचं लग्न होतं का?
नाही लावून दिलं मग काय करायचं? बोला तुम्ही, बोला
आम्ही केलंय मग आमचं काय नाही, फक्त आमच्या सोबत चला आता, फक्त बाकी काय नाही.
नाही नाही
दाजी तुम्ही घेऊन चला.
नाही ऐका तुम्ही, आता झालंय ते झालंय, पोरगी आली तर राहू द्या.
बोला बोला बोला.
अहो झालंय, आम्ही कुठं काय म्हणतोय.
अहो आम्ही कुठं म्हणतोय काय, तुम्ही तिला घेऊन चला ना.
नाही नाही, आता आम्हीच लावून देतो ना लग्न त्यांचं, तुम्ही कशाला ताण घेताय? पाहुणं म्हणून उलट तुम्ही आलाय दारात, जेवण बिवण करा.
कोणाला म्हणून नका पळून फिरून लग्न केलंय.
नाही नाही.
नाही नाही नाही, कुणालाच नाही सांगितलं, ते
सांगितलंय कोणा कोणाला?
अहो मलाच नाही माहिती, मी घरी आलो बघतोय तर हे कोणी म्हणलं.
माझ्याकडेच आलं. कशाला नको ते सांगते, मुद्द्याच त्यांचं समजून सांगा.
हा पण आता झालंय गेलंय.
अगं चल,
नको आता मी नाही येत दादा.
थोडी वाटू दे मनाला, वाटू दे. चलला का?
अहो त्यांचा जीव आहे एकमेकावर, भीती
चलला का?
एक काम करू, आम्ही घरी घरच्यांना आणू, रीतशीर लग्न जमू.
वाटते त्यांना तुम्ही नाही लावल्यावरती.
तिला दाखवू नका कुठं बाहेर फिरून देऊ नका.
हा हा, रीतसर आपण करू सगळं, आम्ही नाही सोडत, कुठंच नाही सोडत.
हा नाही नाही, आम्ही कुठे सोडित नाही तिला बाहेर.
माझ्याकडेच ठेवते मी तिला, तुम्ही इकडेच या मग, इकडेच बसू आपण.
बोवाटा नका करू नाही स्टेटस फिटस टाकताना व्हॉट्सअप पिट्सअप.
नाही नाही, तसलं काय नाही करत.
बरं चला, आम्ही घरच्यांना घेऊन येतो.
हा
हा हा चालते चालते, या.
चांगले आहेत तसे तुझे भाऊ, समजून घेतलं त्यांनी.
बरं झालं मग. आहे का नाही?
नाही तर याला निवड हाणाय पाहिजे होताच वाड्यानी.
अहो दाजी, तुम्ही लई आडो आहे दाजी, बघितलं का?
तुम्ही लय वाकड्यात शिरू नका बरं का. गोडी गोडीत मिटलंय ना, कशाला आले लगेच माझ्या भावावरती धावायला? तोंडच तुमचं नाहीतरी सडकं, नीट बोलायची पद्धतच नाही तुमच्या अंगात.
ह्यो माणूसच नसता माया काय कधीच चांगलं केलं नाही ह्याने माझ्यासाठी कधीच.
मग एक पोरगी बघितली का माझ्या भावाला, मग त्याच्यावर हे दिवस आले, काय करणार ते तरी?
अगं मी मस्त पोरी दाखवाय तयार होतो, पण पोरी ह्याच्याकडे बघाय तयार नव्हते ना.
बसा तुम्ही. मग तुमच्यापेक्षा त्याचं लय लाखपट्टी मी थोबाड चांगले, स्वतःच बघा आरशात. लागले माझ्या भावाला
हा.
स्वतः ठेवा दाखवून दुसरं वाकून बघाय सवय लागलेली.
बोलायला. मग काय ते हे घाण सवय यांच्या अंगात मरू दे. तू चल आतमध्ये, तुम्हाला खायला करते. चल ग.
ए, तुझं पार्सल घेऊन जा. हा हिला आणि ठेव.
लय ट्याव ट्याव करू नका तुम्ही, मी तुम्हाला शिस्तीत सांगते. माझा भाऊ घरी वाढवा शब्द बोलले ना, तुम्हाला 4 दिवस तो गेल्यावर जेवायला द्यायचे नाही मी.
हा, आणि मी का गेलं तिच्या आईला, आणि घराच्या बाहेर काढू नको तिला.